मला वाटतं आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आमच्याकडे चेहरा एकच आहे, तो म्हणजे माननीय. या उपरही पक्षश्रेष्ठींना सर्व अधिकार आहेत, आमच्याकडे आम्हाला काही अधिकार नाही. पण आमच्या मला नाही वाटत अशी कोणी सारणी सोडणार आहे. आपण ते चर्चा उपस्थित करताय.
प्रताप पाटील मुख्यमंत्रीपदाचा चेहरा भाजपातर्फे कोण असणार आहे? कारण महाराष्ट्रामध्ये एक बॅनर युद्ध सुरू झालंय. राष्ट्रवादी वेगळा दावा करते, शिंदे सेना वेगळा दावा करते, भाजप वेगळा दावा करते. कोण आहे चेहरा?
मला वाटतं आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आमच्याकडे चेहरा एकच आहे, तो म्हणजे माननीय देवेंद्रजी. जर भाजपचा मुख्यमंत्री असेल तर देवेंद्रजीच होतील. या उपरही पक्षश्रेष्ठींना सर्व अधिकार आहेत, आमच्याकडे आम्हाला काही अधिकार नाही. पण आमच्या मनातला जो मुख्यमंत्री राज्यात आहे भाजपचा असेल तर तर ते देवेंद्रजीच आहेत.
नांदेड जिल्ह्यामध्ये काही तुमची काही लोक साथ सोडणार आहेत अशी चर्चा आहे.
मला नाही वाटत अशी कोणी सारणी सोडणार आहे. आपण ते चर्चा उपस्थित करतायत.
प्रताप पाटलांबद्दल काय मत आहे आपलं?
पण मला काही नाही, प्रताप पाटील आमच्या सोबत आहेत, पक्षासोबतच आहेत आणि खंबीरपणे आहेत.
प्रताप पाटील पक्षात राहतील का? नाही, राम पाटलांनी काल दावा केलाय आता लोकसभेवर.
आपल्याला आपल्याला असं का वाटतं काय?
राम पाटलांनी एक बैठक घेतली निष्ठावंतांची.
हे बघा, आता अजून आता आता विधानसभेच्या निवडणुका समोर आहेत, दावा सगळेच करतील, एकेका जागेवर पाच पाच सात सात जण दावा करतायत, सगळीकडे महाराष्ट्रभर आहेत. पण शेवटी पक्षश्रेष्ठी ठरतील, तो निर्णय होईल, अंतिम होईल, तोच उमेदवार त्या ठिकाणी ठरेल. आणि आम्ही सर्व सर्व महायुती म्हणून पक्षात तर आम्ही एकत्र राहूच, पण महायुती म्हणून सुद्धा आम्ही एकमताने एक दिलाने या ठिकाणी या निवडणुका लढवणार आहोत.
सरकार तरेल हे?
निश्चित शंभर टक्के. आपण बघा पुढे काय काय होतं ते, आता घोडा मैदान समोर आहे. एक पंधरा दिवसामध्ये मला वाटतं पंधरा ते वीस दिवसामध्ये आचारसंहिता लागेल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने महायुतीलाच समर्थन या ठिकाणी या राज्यामध्ये मिळेल आणि पुन्हा आमचा महायुतीचाच मुख्यमंत्री या राज्यामध्ये होईल.
जरांगे.